Hello, welcome to Anjali beautician channel. हे बघा, आज मी तुम्हाला या केसांमध्ये कर्ल्स करून दाखवणार आहे. म्हणजे जी मशीन मी तुम्हाला दाखवली होती ना अगारोची, तर त्याच्यातनं मी जी चॉपस्टिक रोलर आहे ना त्याच्याने तुम्हाला करून दाखवले होते. पण मग हे जे मोठे आहे मशीन अगारोची कर्लर, त्यांनी नव्हती दाखवली. तर आज मी त्याचा एक रिव्ह्यू पण करणार आहे आणि प्रोफेशनली पार्लरमध्ये कर्ल्स कसे करतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे घरी केले किंवा असे साधे करतो तेव्हा डायरेक्ट एक एक बट घेऊन आपण डायरेक्ट कर्ल्स करायला स्टार्टिंग करतो. तर तसं न करता इथं मी अगोदर कस्टमरला सांगितलं हेअर वॉश करा, त्याच्यानंतर सिरम अप्लाय केलं मी कस्टमरच्या केसांना. पण मग तेव्हा लाईट गेलते म्हणून मला दाखवता आलं नाही तुम्हाला. आणि इथं मी पार्टेशन केलेलं आहे, मधोमध इयर टू इयर पार्टेशन करून घेतलेलं आहे. आणि अगोदर हे जे खाली घेतलेले केस आहेत त्यांना व्यवस्थित कर्ल करून घेणार आहे, त्याच्यानंतरच जे आपले वरचे केस आहेत माथ्यावरचे त्या केसांना करणार आहे. कारण एक सोबत डायरेक्ट बटन घेऊ घेऊ जर आपण कर्ल्स केले तर त्याची फिनिशिंग दिसत नाही आणि खालच्या केसांमध्ये एक दोन बटा सुटून जातात. त्याच्यामुळे पार्टेशन करायचं आणि त्याच्यानंतरच कर्ल्स करायचे. जर हेअरस्टाईलमध्ये पण आपण जर करतो आहे म्हणजे लाईक पफ वगैरे टाकून, तेव्हा पण असंच करतात. आता ही मी पूर्ण ओपन कर्ल्स हेअरस्टाईल तुम्हाला दाखवलेली आहे. उद्या परवा का लाईक आपण ब्रायडलसाठी किंवा एंगेजमेंट लुकसाठी का कर्ल्स करतोय आपण का विथ पफ वगैरे टाकून, ते तुम्हाला हेअरस्टाईल दाखवल मी. पण आज अशीच ओपन हेअरस्टाईल दाखवली कर्ल्सची आणि मला ती मशीनचा रिव्ह्यू पण तुम्हाला दाखवायचा होता. सो बघा, आणि कर्ल्स करताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे का मी त्या साईडनी जे कर्ल्स करते तो केस अडकवलेत आणि मी मशीन बघा मधल्या साईडनी फिरवते, म्हणजे माझ्या डाव्या हाताकडं फिरवते आहे. आणि जेव्हा ह्या साईडनी केस करल मी डाव्या साईडनी, तेव्हा उजव्या बाजूनी मशीन गोल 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 फिरवल. असं मधी केस घ्यायचेत ह्या साईडनी पण, लेफ्ट साईडनी पण आणि राईट साईडनी पण. हे बघा कर्ल्स किती फिनिशिंग आणि किती छान आले ते. आता हे बघा, त्याच हातात मशीन ठेवलेली आहे पण मी राईट साईडला हात गोल गोल फिरवते मधी. म्हणजे पहिले अगोदर जे कर्ल्स केले ते बघितलं असणार, मी मधीच फिरवलं आहे लेफ्ट साईडला आणि आता राईट साईडला फिरवते कर्ल्स. कारण जर एका डायरेक्शनमध्ये केलं तर ती फिनिशिंग दिसत नाही केसांना. आता हे दोन कर्ल्स पण तसेच करून घेणार आहे मी.
हे बघा, पूर्ण कर्ल्स कंप्लीट झालेले आहेत. आणि ही ओपन हेअरस्टाईल आहे, जे याच्यामध्ये तुम्हाला पफ वगैरे टाकायचा आहे किंवा पिळा करून पाठीमागं वेणी घालायची आहे, तर कर्ल्स विथ ह्या सगळ्या गोष्टी पण तुम्ही करू शकता. हे बघा, आणि घरी तुम्ही कसे कर्ल्स करता माहीत नाही, पण पार्लरमध्ये बघा कर्ल्स करण्याची पद्धत अशी राहते का केसांना सिरम व्यवस्थित लावून मग ते सेट करून कर्ल्स करून नंतर स्प्रे करून ते कसे सेटिंग करून घेतात. कारण जेव्हा तुम्ही वॉश करताल ना तेव्हाच तुमची सेटिंग जाईल, तोपर्यंत तुमचे हे केस असेच राहतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.